तर आज आपण बनवणार आहोत मेथीची रस्सा भाजी. चला आपण भाजीचं साहित्य बघूया. बनवणार आहोत मेथीची रस्सा भाजी. चला साहित्य बघूयात. इथे मी घेतली आहे मेथी, शेतातून आणून मी तिला कापून घेतला आहे व्यवस्थित. इथे हे वाटण करून घेतलं आहे, हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि शेंगदाणे. इथे फोडणीसाठी आपण लसूण आणि जिरे घेतले आहे. चला आपण कृती बघूया. कढाई ठेवली आहे गॅसवर, त्यात दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये लसूण आणि जिरे टाकून घेणार आहोत. सोनेरी कलरचं झाल्यावर त्यात मेथी टाकणार आहोत. परतून घ्यायची आणि परतल्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकायचं मेथी शिजवण्यापुरतं आणि झाकण ठेवून द्यायचं थोडा वेळ. पण झाकण काढून बघूयात भाजी शिजली की ते. आहे आपण त्यात हा वाटलेला मसाला टाकून घेणार आहोत. कितपत पातळ हवी त्यानुसार आपण यात पाणी टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे भाजीला आता उकळी येऊ द्यायची आहे. भाजी शिजलेली आहे, तिला उकळी आली आहे. गरम भाजीसोबत गरमागरम चपाती, तोंडी लावण्यासाठी थोडंसं कारलं. भाजी कशी वाटली मला हे कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.